श्री स्वामी समर्थ. एका आश्रमामध्ये तीन शिष्य शिकत होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर गुरूंनी हा विचार केला की या तिन्ही शिष्यांची परीक्षा घेऊया आणि परीक्षा घेण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी तिन्ही शिष्य गुरूंच्या आश्रमात आले. गुरूंनी परीक्षा घेण्यासाठी रस्त्यामध्ये काटे पसरून ठेवले होते. गुरूंनी शिष्यांना सांगितले की हा काटेरी मार्ग पार करून तुम्हाला आश्रमात यायचं आहे आणि गुरुजी आपल्या आश्रमात गेले. मग पहिला शिष्य या काट्यावरून पायी चालत चालत गुरूंच्या आश्रमात पोहोचले. त्यांचे पाय पूर्ण रक्तांनी भरलेले होते. नंतर दुसरा शिष्य त्या काटेरी मार्गावरून चालायला लागला. त्याच्या पायाखाली येणारे काटे तो बाजूला सरकत होता आणि मग पुढे पावलं टाकत होता. त्याच्या पायाला एकही काटा टोचला नाही आणि तो व्यवस्थित आपल्या गुरूंच्या आश्रमात पोहोचला. त्यानंतर तिसऱ्या शिष्याने आधी झाडू घेतला आणि सर्व काटे साफ केले आणि ते काटे जाळून टाकले. रस्ता स्वच्छ करून नंतर तो आश्रमात गेला. गुरूंनी तिसऱ्या शिष्याचे अभिनंदन केले. तेव्हा दोन्ही शिष्यांना आश्चर्य वाटले. तेव्हा पहिला शिष्य गुरूंना म्हणाला की कशाचीही पर्वा न करता काट्यावरून चालत आलो. मग दुसरा शिष्य म्हणाला, मी काटा पायाला रुतू न देता सुखरूप तुमच्या जवळ आलो. तेव्हा गुरूंनी शांतपणे उत्तर दिले की तुला काहीच गरज नसताना तुझे पाय रक्तबंबाळ केले आणि तू तर फक्त तुझाच विचार केला. तुझ्या पायाखाली येणारे काटे बाजूला केले, पण तिसऱ्या शिष्याने स्वतःचा विचार न करता दुसऱ्याचाही विचार केला, असे गुरूंनी सांगितले. तात्पर्य असे की आपण जीवन जगत असताना आपल्याबरोबर दुसऱ्यांचाही विचार करावा. जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय होऊ इच्छित असाल तर त्याकडे काही मागू नका. त्याने जे दिलं आहे त्याबद्दल आभार माना. दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी येत असेल तर समजावं की आपली माणुसकी अजूनही जिवंत आहे. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ टाईप करा व संदेश.